नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपलं स्वागत. भक्ती परंपरा आणि अध्यात्माची ही ओळख या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला होते आहे. आदरणीय विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर यांच्या संकल्पनेमधून या चॅनेलची सुरुवात झाली. श्री लक्ष्मण सूर्यभान घुगे हे एक सिद्धहस्त लेखक, साधी राहणी आणि नम्र भाव. आदरणीय श्री कराड सरांनी त्यांच्यातले लेखनाचे गुण हेरले आणि कायम त्यांच्या पाठीशी राहून श्री लक्ष्मण घुगे यांच्या लेखणीतून उतरलेल्या प्रत्येक पुस्तकाला प्रोत्साहन दिलं. सादर आहे योगी पावन मनाचा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि श्री विठ्ठल माऊली यांच्या भेटीवर आधारित कादंबरीचं हे क्रमशः कथा-कथन. पाहूयात या भागात लेखक शिवपार्वती संवाद कसा आपल्यासमोर मांडतायत ते.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आजपर्यंतच्या भागामध्ये तुम्ही ज्ञानोबा माऊलींच्या जीवनामध्ये प्रकृतीचं आगमन पाहिलेलं आहे. ती प्रकृती दही विकणारी गवळण आहे. ती तिच्या पुरुषासाठी व्याकुळ झालेली दिसते. तिचा सैन्यात गेलेला पती परत यावा म्हणून ती व्याकुळ झालेली दिसते. आणि विठू माऊलीसुद्धा ज्ञानोबा माऊलींसाठी व्याकुळ झालेली दिसतात. व्या ज्ञानोबा माऊलीसुद्धा विठू माऊलींसाठी व्याकुळ झालेली दिसतात. या संपूर्ण चैतन्य प्रवासामध्ये प्रकृती नेमकी कोण आहे, तिचं स्थान काय, पुरुष कोण आहे, याचा उलगडा आपल्याला या भागात होणार आहे.
कथा दहावी, शिवपार्वती संवाद. आसमंतात विजा चकाकू लागल्या आणि त्याचवेळी इंद्रायणी काठावर उभे राहिलेल्या आदिपुरुषांनी प्रकृतीच्या डोळ्यांवर नजर टिपत म्हटलं, प्रिये, आता आपण सत्यरूपामध्ये यायला हवं. आशावादाच्या तृणांकुराला वाऱ्यानं हसवलं. तेव्हा प्रकृतीही लाजत म्हणाल्या, आम्हालाही तुम्हाला सत्यरूपात पाहण्याची इच्छा निर्माण झाली आहे. ते ऐकून आदिपुरुष हसले. पाठोपाठ शंखनाद डमरूनाद सुरू झाला. इंद्रायणी उसळ्या मारायला लागली. ऐलतीर पैलतीर नाचायला लागले. आसमंतातल्या विजा अजूनच सळसळू लागल्या आणि त्याच क्षणाला प्रकाशाची लाट उसळली आणि त्यातून प्रकट झाले साक्षात भगवान शिव आणि माता पार्वती. डमरूधारी, जटाधारी, हातात त्रिशूळ धारण केलेल्या भगवंत शिवांनी प्रेमळ हास्य नजरेनं माता पार्वतींकडे पाहिलं. प्रकृती आणि आदिपुरुष स्त्री पुरुष रूपामध्ये म्हणजेच शिवपार्वती रूपामध्ये प्रकट झाले होते. भगवान शिवांचं ते तेजस्वी रूप पाहून माता पार्वतींच्या मनातही अमृताचा थेंब टिपकला. सर्वांगातून प्रेमधारांची एक उष्ण लाट उसळली. म्हणून त्यांनी माळलेले गजरे सावरत शर्मेनं मान खाली घालत म्हटलं, घनश्याम जसे निळसर रूपाचे आहेत तसेच आपणही आज निळसर रूप धारण करून प्रकट झालात. पार्वतीचं हे सर्व बोलणं ऐकून भगवान शिव गंभीर झाले. वारा खिन्न झाला. चेहऱ्यावरच्या प्रेमधारा आटल्या. भगवान शिव म्हणाले, पार्वती, आपण एकमेकांपासून अनंत काळ दूर जरी असलो तरीही आपल्यातलं प्रेम केव्हाच आटलं नाही. मग ही आसक्ती, ही ओढ कशासाठी? माता पार्वतींनी मान खाली घातली. तेव्हा भगवान शिव त्या नदी पात्राकडे पाहत शांतपणे पुढे म्हणाले, पार्वती, सृष्टीमध्ये जो प्रेमाचा उगम झाला त्याला कारण तुम्हीच आहात. सृष्टीमध्ये जे स्त्रीबीज तत्व व्यापून आहे त्या स्त्रीबीज तत्वाला तुम्हीच प्रसवलंय. या ब्रह्मांडात आम्ही पुरुष बीज तत्वाला वागवत राहिलो, परंतु आम्ही कैलाशपती. कैलासावर जी शांती आम्हाला मिळते ती शांती तुमच्यात मिळत नाही. एक शेष मात्र आहे पार्वती, तो शेष शोध यात्रेला जन्म देतो. ती शोधयात्रा अनंत काळ कैलासावर नांदते आहे. पार्वती, आपण जरी एकत्र नांदत नसलो तरीही आपल्या नित्य प्रेमाचे सृजनात्मक तत्वबीज या संपूर्ण संसार सागराला व्यापून उरलंय. पक्ष्यांचा चिवचिवाट, स्त्री पुरुष मिलन, ब्रह्मांडातल्या अनंत जीवजंतूंचं प्रजनन आणि कर्म करणारी संसार सागरातली तत्वबीज याला आपल्यातलं प्रेमरूप धारण केलेले प्रकृती आणि पुरुषच जबाबदार आहेत. पार्वती, कुंडलिनी जागरणात सहस्त्र दलामध्ये आपण धावत येता तेव्हा युगायुगांचं प्रेम आमच्याकडून उपभोगता, पण तरीही ही ओढ का? माता पार्वतींचं हृदय जडावलं. त्यांनी मान खाली घातली. डोळ्यामध्ये अश्रू तरंगले. भगवान शिव त्या खळाळणाऱ्या नदीपात्राकडे पाहत पुढे म्हणाले, पार्वती, सृष्टीचक्राच्या निर्मिती प्रक्रियेत केव्हाही आमचं वस्त्र अडकून फाटलं नाही. पहा या जनसागराकडे. न्याय अन्याय आज एकमेकांसमोर उभे ठाकलेत. या संपूर्ण मानव जातीचा प्रवास आज जड स्थूल तत्वाकडून सूक्ष्म तत्वाकडे सुरू झालाय. या लोकांना कर्माच्याही पलीकडे एक सत्व तत्व आहे याची जाणीव व्हायला लागली आहे आणि म्हणून या लोकांच्या अनंत रांगा आमच्या सूक्ष्म तत्वाकडे येताना दिसतायत. अशा वेळी आम्ही प्रेमसागरात बुडणं योग्य आहे का? भगवान शिव पुढे म्हणाले, सुरुवातीला तुमचंही तत्व कमलपुष्पांमध्ये नव्हतं आणि आमचंही तत्व त्या कमलपुष्पांच्या परागकणांमध्ये नव्हतं. पण जेव्हा भ्रमर जीवात्म्याच्या रूपात उतरून आपल्या परागकणांचा उपभोग घेऊ लागला तेव्हा तुमच्यातला सुगंध देणारा प्रेमरस अव्याहतपणे वाहू लागला. त्यावेळी तुम्हाला या जगाचा संसार नटवण्यासाठी प्रकृतीचं रूप घ्यावंसं वाटलं आणि आम्हालाही तुम्ही पुरुष रूप धारण करायला भाग पाडलत.
पार्वती, शून्य हाच आमचा प्रेमरस, शून्य हीच आमची कर्मधारा. तुम्ही मात्र आमच्यातल्या पुरुषाला वारंवार समुद्रात ओढून नेता आणि एवढी ओढ कशासाठी पार्वती? माता पार्वतींनी भगवान शिवांकडे पाहिलं, म्हणाल्या, मग तुम्ही शून्यावस्थेत त्या ओंकार स्वरूपात का मिसळून जाता नाथ? श्री ज्ञानोबा माऊलींना पांडुरंगाची ओढ का वाटावी? त्यांच्या ओठांवर विश्वनिर्मितीचा खेळ का मांडावा? मग आम्ही सुद्धा तुमच्यात मिसळून जाण्यासाठी का अधीर होऊ नये? त्यावर भगवान शिव मिस्किल हसले, म्हणाले, पार्वती, आसक्ती भाव हा पतनाच्या ऐल तीरावरच का मरून पडतो? त्याला पैल तीरावरचं सुख अनुभवण्याचा अधिकार का मिळत नाही? आमचे पद्मनाभ भगवान श्री विष्णू पांडुरंगाचं रूप घेऊन कमरेवर हात ठेवून पैल तीरावर उभे आहेत, भक्तांची वाट पाहतायत. ते संसार सागरातल्या प्रत्येकाला ओरडून सांगतायत, अरे आम्ही अनंत युगांपासून पैलतीरावर कमरेवर हात ठेवून उभे आहोत, घाबरू नका, या ज्ञानसागरात उतरा. तो ज्ञानसागर फार खोल नाही, तो फक्त आमच्या कमरे एवढाच खोल आहे. तो तरून पुढे या, आम्ही कमरेवर हात ठेवून तुमची वाट पाहत आहोत. भगवान शिवजी माता पार्वतींकडे पाहत पुढे म्हणाले, पार्वती, त्या पांडुरंगाची हाक सगळ्यांनाच ऐकू जाते असं नाही. म्हणून स्वयं पद्मनाभ श्री महाविष्णूंनीच श्री ज्ञानोबा माऊलींच्या जन्माचं प्रयोजन आखलं. श्री ज्ञानोबा माऊली ज्ञानाचा महासागर, सार्वभौम ज्ञानसत्तेच्या मुळांचा रस घोटवणारे ज्ञान ईश्वर, साक्षात भगवान विष्णूंचाच अवतार. पार्वती, श्री ज्ञानोबा माऊलींच्या प्रत्येक शब्दा शब्दामध्ये अमृताचा महासागर दाटलाय. भगवंतांच्या जगाची आधारशिला घट्ट करणारे श्री ज्ञानोबा राय. भगवान विष्णूंनी आम्हावर पुरुष रूपाची जबाबदारी सोपवली. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आम्ही संतांच्या मनात विरहाचा अग्नी ओतत राहिलो. म्हणूनच त्यातून भक्तिधारेची उन्मनी अवस्था प्रसूत झाली आणि अवघा रंग एक झालेल्या विराण्या जन्माला आल्या. होय पार्वती, आम्ही पुरुष म्हणून आमचं कर्म करत राहिलो तर तुम्ही गवळण म्हणून श्री ज्ञानोबा माऊलींचं साहित्य विराण्यांनी गुंफत राहिलात. माता पार्वतींनी भगवंतांना हात जोडत म्हटलं, नाथ, आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर हवंय. प्रकृती म्हणून गवळणीच्या रूपात जेव्हा आम्ही आरशात स्वतःला पाहतो तेव्हा आरशात तुम्ही न दिसता वनमाळीच्या रूपात आम्हाला आरशात पांडुरंगच का दिसतात? भगवान शिव हसले, म्हणाले, पार्वती, रूप बदललं की धर्मही बदलतो, रात्र संपली की दिवसही उजाडतो, पण पृथ्वी आणि आकाश यांच्यामधल्या पोकळीला कुणाचा आधार असतो? ब्रह्मा, विष्णू, महेश आम्ही वेगळे नाही आहोत, एकच आहोत. आम्ही कर्मबंधनानं जरी वेगळे दिसत असलो तरी आम्ही एकच आहोत.
तुम्हाला आरशात जे वनमाळी पांडुरंग दिसतात त्यांचा श्वास बनून आम्हीच तुमच्याशी संवाद साधतो. पार्वती हे ऐकून अस्वस्थ झाल्या. त्यांच्यातल्या स्त्रीत्वाला प्रश्नाचं मोहळ चिकटलं. म्हणाल्या, नाथ, हा प्रकृती पुरुषाचा खेळ असा किती काळ चालणार आहे? भगवान शिव हसले, म्हणाले, अनंत युगांपर्यंत, जोपर्यंत चैतन्य या ब्रह्मांडात अस्तित्वात आहे तोपर्यंत. पद्मनाभ भगवान श्री विष्णूविषयी काय सांगावं? आम्हाला अजून आठवतो तो दिवस. आमच्या पहिल्या पत्नी सतीनं जेव्हा अग्नीमध्ये स्वतःचा त्याग केला तेव्हा तिचं कलेवर मृतदेह दोन्ही हातात घेऊन आम्ही संपूर्ण ब्रह्मांडात फिरत राहिलो. त्यावेळी समस्त षडयंत्र आम्ही पायाखाली तुडवली. आमची भयान विषण्णता, आमचा आक्रोश भगवान विष्णूंना पाहवला नाही. म्हणून त्यांनी सुदर्शन चक्रानं आमच्या दोन्ही हातातल्या सतीच्या कलेवराचे अनंत तुकडे संपूर्ण पृथ्वी तलावर विखुरले आणि इथेच आमच्या प्रेमाचा पहिला अध्याय संपला. भगवान शिवांनी माता पार्वतींच्या मुखावरून मायेनं हात फिरवत पुढे म्हटलं, मग आमच्या जीवनाचा दुसरा अध्याय सुरू करण्यासाठी तुम्ही आमच्या आयुष्यात आलात, पार्वती म्हणून. पार्वती, तुम्ही आमच्या तपस्येला पूर्णत्व दिलत. पार्वती, आम्हावर भगवान विष्णूंचे अनंत उपकार आहेत. वैष्णव साम्राज्याची निर्मिती व्हावी म्हणून त्यांनी आपल्याला पुरुष आणि प्रकृतीच्या रूपामध्ये जन्म घेण्यासाठी पात्र ठरवलं. आम्हाला पुरुष रूपानं संपूर्ण मानव जातीला दुःखातून बाहेर काढण्याचा मार्ग दाखवला. तर तुम्ही प्रकृतीच्या रूपानं सत्व, रज आणि तम या तीनही सोंगट्यांना घेऊन प्रत्येक मनुष्याच्या अंगणामध्ये चैतन्याचा खेळ मांडत राहिलात. पण आता एका नव्या नव्य युगाचा प्रारंभ होतोय. भगवान श्री विष्णू हेच श्री ज्ञानोबा माऊली म्हणून धर्तीवर अवतरित झाले आहेत. त्यांची श्री ज्ञानेश्वरी हीच या जगाची अमृत संजीवनी ठरणार आहे. तेव्हा तुम्ही आनंदानं तुम्हाला सोपवलेलं कार्य करा. माता पार्वती हसल्या, म्हणाल्या, आता लवकरच भगवान पांडुरंगांची आणि श्री ज्ञानोबा माऊलींची भेट मात्र व्हायला हवी. तो अमृत योग केव्हा येतो कुणास ठाऊक. रामकृष्ण.